चंद्रपूर लोकसभेच्या मतदानाची सर्व तयारी प्रशासनातर्फे पूर्ण झाली आहे. यंदा चंद्रपूर जिल्ह्यात 18,37,906 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. त्यात 18 ते 19 या वयोगटातील सुमारे 24 नवमतदारांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात यावेळी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातही मतदान होत आहे. यावेळी या जागेवर एकूण 18,37,906 मतदार आहे. या मतदारसंघात 18 ते 19 वर्ष वयोगटातील सुमारे 24,000 नवमतदारांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासनानं सर्व तयारी केली आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघांतर्गत सर्व मतदान केंद्रांवर एकूण 9,322 कर्मचारी आणि सुमारे 3,000 पोलीस कर्मचाऱ्यांच्या मदतीनं विशेष पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. त्यासाठी गुरुवारी पोलिंग पार्टी आपापल्या मतदान केंद्रांकडे रवाना झाले.
आपल्याकडे 71 चंद्रपूर विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने आपण मतदान पथकांना आज रवाना करत आहोत. आपल्याकडे जी मतदान पथकं आलेली आहेत त्यांच्या मतदान पथकांना कर्मचाऱ्यांना योग्य त्या सुविधा आपण देत आहोत. सकाळी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच पद्धतीने आपल्याकडे एकूण 35 झोन आहेत. 35 झोनच्या अनुषंगाने 35 टेबलवर झोननिहाय EVM जे आहेत आणि मतदान केंद्रासाठी आवश्यक जी सामुग्री आहे ही सर्व सामुग्री आपण त्यांना देणार आहोत. आपण जवळपास मतदान केंद्र ज्या ठिकाणी शेड अवेलेबल नाहीत त्या ठिकाणी सुद्धा शेडची व्यवस्था करून दिलेली आहे. पाण्याची सुद्धा सुविधा मतदारांकरिता आणि मतदान पथकांसाठी सुद्धा आपण पुरेशा प्रमाणात पाण्याची सुविधा आपण निर्माण केलेली आहे आणि पाणी सुद्धा त्या मतदान केंद्रांच्या ठिकाणी आपण पोहोचवलेलं आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान उद्या होणार आहे. चंद्रपुरातही मतदान उद्याच केलं जाणार आहे. महत्वाचं म्हणजे प्रशासनाने या सर्व मतदानाची प्रक्रिया पूर्ण केली आहे. जे पोलिंग पार्टी आहे ते आता आपल्या आपल्या बूथवर निघालेले आहेत. आपण पाहू शकता की जिल्हाधिकारी कार्यालय परिसर जे आहे तिथं सर्वत्र ही तयारी केल्या जात आहे. जे जे मतदान केंद्र आहे तिथे तिथे EVM machine असतील, VVPAT असतील, संपूर्ण त्या त्या मतदान केंद्रावर पाठवल्या जात आहे. अनेक विभागातले अधिकारी, शासकीय कर्मचारी या कामात लागलेले आहे. जिल्ह्यामध्ये जवळपास 9,000च्या वर कर्मचारी या सगळ्या मतदान प्रक्रियेत असणार आहे आणि 18 लाख मतदार उद्या आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. Pawan Jabade, UCN news, Chandrapur.